MPSC combine group B मित्रांनो बघा, या मार्फत तुमची जी psi, sti आणि aso ही जी प्रमुख तीन पदे मित्रांनो तुमची जी भरली जातात, यामधलं महिलांसाठी सर्वात चांगलं पद कोणते, जॉब लोकेशन कसं असतं, हॉलिडे किती असतं बघा, या संदर्भातली संपूर्ण इन्फॉर्मेशन मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो बघा. तर आपण समजून घेऊया मित्रांनो बघा, महिलांसाठी सर्वात चांगलं psi, sti आणि aso या तिघांपैकी कोणतं पद सर्वात बेस्ट आहे ते आपण समजून घेऊया मित्रांनो बघा. त्यासाठी मित्रांनो पहा, मी तुम्हाला एक चार क्रायटेरिया सांगतो बघा. आता आपण समजून घेऊ बघा, psi, okay, sti आणि aso बघा, यांचा जर का मित्रांनो आपण जॉब लोकेशनचा विचार केला क्रायटेरियाचा, तर बघा psi साठी तुमचं मित्रांनो ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मित्रांनो ड्युटी त्या ठिकाणी करावं लागतं असं बघा. दर तुम्हाला 3 वर्ष असेल, 6 वर्ष बघा, नंतर तुम्हाला जिल्ह्याची बदली तुमची मित्रांनो psi पदासाठी होत असेल, लक्षात घ्या. जर तुम्ही sti चा विचार केला तर याचं लोकेशन तुमचं मित्रांनो ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये असतं बघा. मोस्ट ऑफ the chances तुमची मित्रांनो हे मुंबई शहरामध्ये असतात sti चे, ओके. पण त्याची सुद्धा तुम्हाला मित्रांनो तुमचा होम डिस्ट्रिक्ट तुम्हाला sti पदासाठी मिळू शकतो जर तुमचं रिझन त्या प्रकारचं स्ट्रॉंग असेल तर, ओके. मात्र aso साठी जर का मित्रांनो आपण जॉब लोकेशनचा विचार केला तर याचं जॉब लोकेशन फक्त आणि फक्त तुमचं मुंबई महाराष्ट्रामध्ये मित्रांनो तुमचं याच ठिकाणी बघा. म्हणजे aso मध्ये जर का तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला जॉब हा मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये किंवा mpsc ऑफिसमध्येच करावा लागणार बघा. ही प्रमुख गोष्ट तुम्हाला जॉब लोकेशन मध्ये विचारात घ्यायची. आता जर आपल्याला मित्रांनो बघा वर्किंग टाइम कसा असतो बघा या तिघा पदांचा, तर psi जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुमची ड्युटी मित्रांनो डेला किंवा नाईटला, आता डिपेंड करतं तुमचं आता वर्क काय आहे मित्रांनो त्याच्यावर. पण जर तुम्ही sti साठी जॉईन झाला मित्रांनो तर तुमची ड्युटी ही डेला असते, ओके. सेम तुम्हाला aso सुद्धा तुमची ड्युटी ही डेला असते मित्रांनो, ओके. जर आपण याचा प्रमोशनचा विचार केला मित्रांनो, psi नंतर तुमचे प्रमोशन API, PI, DYSP बघा, अशा प्रकारचे तुम्हाला पुढच्या पदांचे मित्रांनो संधी याच्यामध्ये psi पदासाठी मित्रांनो, ओके. यस, आता पुढचं जे प्रमोशन असतं बघा तुम्हाला अप्रॉक्सिमेटली तुम्ही बघितलं 10 वर्षांतर तुम्हाला मित्रांनो पुढचं पद भेटत असतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जरी 10 वर्षानंतर तुम्हाला पुढचं पदावरती प्रमोशन एखादा वर्ष डिले झाला तर महाराष्ट्र शासनाची मित्रांनो बघा तुमची 10, 20, 30 वर्षाची एक स्कीम आहे, म्हणजे तुम्हाला 10 वर्ष सेवेमध्ये त्या पदावर पूर्ण झाले तर त्याच्या पुढच्या पदाचा जो पगार असतो मित्रांनो तो तुम्हाला आफ्टर 10 इयर नंतर तुमचा ऑटोमॅटिक लागू होत असतो मित्रांनो, पे स्केल तुम्हाला लगेच लागू होत असतो. हा मुद्दा तुम्ही सगळ्या विद्यार्थी मित्रांनी लक्षात घ्यायचा बघा. psi, API, PI, DSP असं तुमचं psi चे मित्रांनो पुढचं प्रमोशन आहे, लक्षात घ्या. sti चा विचार केला तर तुम्हाला पुढे डायरेक्टली STO नंतर मग ACST अशा प्रकारे तुमची मित्रांनो sti चे पुढचे तुमचे प्रमोशन आहे बघा. 10 वर्ष तुमची sti म्हणून सर्व्हिस झाली की तुमचं प्रमोशन मित्रांनो बघा मग STO नंतर मग ACST अशा प्रकारच्या प्रमोशनच्या तुम्हाला मित्रांनो sti पदासाठी संधी असतात. ओके, जर तुमचं सिलेक्शन aso म्हणून झालं तर तुम्हाला सेक्शन ऑफिसर जे राज्यसेवेतलं तुमचं पद भरत जात असतं तर त्याच्यावर तुमचं आफ्टर एक 9 ते 10 वर्षामध्ये याचं तुमचं सिलेक्शन होत असतं. नंतर तुमचं under secretary, deputy secretary, joint secretary बघा. आता तुम्ही जर aso म्हणून झाला तर डिपेंड करतं तुमचं आता मित्रांनो ही सायकलची तुमची 8 वर्ष, कधी कधी 9 वर्ष, 10 वर्षामध्ये तुमचे पुढचे प्रमोशन मित्रांनो aso पदासाठी मंत्रालयामध्ये असतात. ओके, येस. आता तुम्हाला पुढच्या संधी काय काय आहेत, कोणत्या पदापर्यंत तुम्ही जाऊ शकतात बघा. साधारणतः psi जर का तुम्ही सिलेक्ट झालात, तुम्हाला जर सर्व्हिसमध्ये 20 ते 25 वर्ष भेटले मित्रांनो तर तुम्ही सहज PI DYSP पर्यंत जाता बघा. sti म्हणून तुम्ही सिलेक्ट झाला मित्रांनो तर तुम्ही रिटायरमेंट पर्यंत ACST पर्यंत आरामात पोहोचता मित्रांनो. जर तुम्ही aso म्हणून सिलेक्ट झाला तर तुम्ही गॅरंटी सांगतो बघा, तुम्ही डेप्युटी सेक्रेटरी म्हणून मित्रांनो रिटायर होता, म्हणजे deputy secretary super class 1 लेव्हलचं मित्रांनो पद आहे aso म्हणून जर का तुमचं सिलेक्शन झालं तर. ओके, हा झाला तुमचा प्रमोशनचा क्रायटेरिया मित्रांनो. आता तुम्हाला हॉलिडे कसे असतात बरं मित्रांनो, जर आपण PSIचा बघितलं तुम्हाला कदाचित संडेला सुट्टी भेटू शकते, म्हणजे ते सुद्धा तुमचं असं फिक्स नाही मित्रांनो. पण तुम्हाला STI ला तर प्रत्येक सॅटर्डे संडे ओके तुम्हाला ऑफ असतो. aso ला पण तुम्हाला प्रत्येक सॅटर्डे संडे ऑफ असतो, 5 दिवसाचा आठवडा असल्यामुळे. म्हणजे तुम्हाला मित्रांनो या सगळ्या गोष्टी जर का आपण विचार केला महिलांच्या दृष्टिकोनामध्ये मित्रांनो बघा, तुम्हाला तुमचं घर, ओके, तुमची फॅमिली, लेकरं, सगळ्या काही गोष्टी तुम्हाला जॉब सांभाळून तुम्हाला जर हे यातलं तिघांपैकी कोणतं तरी एक पद तुम्हाला निवडायचं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला sti किंवा aso कडे जायला काही हरकत नाही महिलांसाठी. त्यात पण तुम्हाला सांगतो आता तुमचं मित्रांनो बघा जॉब लोकेशन महिलांसाठी बघा खूप मॅटर करणार मित्रांनो. हा विचार तुम्ही करून sti किंवा aso कडे जायला पाहिजे. आता जर आपण बघितलं दोघांच्या बघा सुट्टीचा जर आपण बघितलं तर सेम आहे, वर्किंग स्टाईल तुमची थोडीशी मित्रांनो याच्यामध्ये बदले. जर का तुम्हाला तुमचं होम डिस्ट्रिक्ट वगैरे म्हणा किंवा तुम्हाला जिल्हा लेवलला मुंबई नको असेल तुम्ही sti कडे जाऊ शकतात. पण ज्या लोकांना आता इकडे पण जॉब तुम्हाला मुंबईमध्येच भेटतो, इकडे पण जॉब तुम्हाला मुंबईमध्ये भेटतो, मग तुम्ही कोणत्या पदाकडे गेले पाहिजे? तर मी तुम्हाला सगळ्यांना रिकमेंड केली की तुम्ही aso पदाकडे गेले पाहिजे, कारण की तुम्हाला तिकडे प्रमोशनचे अपॉर्च्युनिटी खूप आहे. तुमचं फॅमिली लाईफ असेल, कुठल्याही गोष्टी तुमच्या लाईफ मधल्या डिस्टर्ब होणार नाही, कारण तुमचं जॉब लोकेशन एकाच ठिकाणी, तुम्हाला बदल्यांना वगैरे यासारख्या ज्या काही गोष्टी आहे, त्यांना तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. बघा हा मुद्दा जर का तुम्ही विचार घेतला तर मी सांगेल एक नंबर तुम्हाला aso हे सगळ्यात बेस्ट पद मी सांगतो मित्रांनो, कारण STI ला पण तुम्हाला बघा होम डिस्ट्रिक्टला बघा यासाठी तुम्हाला बदल्यांसाठी भरपूर साऱ्या प्रकारच्या कॉम्पिटिशन असतात, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित तुमचं होम डिस्ट्रिक्ट भेटेल किंवा नाही हे सांगता येत नाही. आणि फ्युचर तुम्हाला प्रमोशनसाठी मित्रांनो यातली पदं कधी यांच्यापेक्षा बेस्ट आहेत, कारण पगाराच्या दृष्टिकोनामधून मित्रांनो बघा मी तुम्हाला एका स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पहा तुम्हाला कोणत्या पदासाठी बघा कोणत्या पदासाठी तुम्हाला पगार किती असतो काय असतो हे सुद्धा मी तुम्हाला स्वतंत्र सांगणार मित्रांनो. लक्षात घ्या, जे विद्यार्थी कंबाईन ग्रुप बी आणि सी ची तयारी करत असेल आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप वरती मित्रांनो 2025 साठी खास बी आणि सी साठी मित्रांनो प्री प्लस मेन साठी आपण एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच येत्या 5 जुलै पासून सुरू करतोय. जर तुम्ही मित्रांनो बघा psi, sti, aso या तिघांपैकी कोणत्याही पदाची तुम्ही तयारी करत असाल तर ही बॅच खास तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो आपल्याकडे 5 जुलै पासून चालू होते. या बॅच मध्ये तुमचा प्रिलियमचा मेनचा सगळा सिलेबस अपडेटेड पॅटर्ननुसार आपण कव्हर करतो मित्रांनो. ओके, ही बॅच तुमची पूर्णपणे मराठी मीडियम मध्ये अवेलेबल आहे. ओके, या बॅचची फीस तुम्हाला 6999 मध्ये 50% ऑफ मध्ये ऑफर तुमची सुरू मित्रांनो. ज्या कुणाला बघा फक्त प्रिलियमची बॅच पाहिजे तर ही सुद्धा 5999 तुम्हाला मित्रांनो ही प्रिलियमची बॅच अवेलेबल आहे. या बॅच मध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज वगैरे व्हिडिओ लेक्चर सगळ्या विषयांची सुद्धा मित्रांनो तुम्हाला अवेलेबल असणार मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो psi, sti, aso या तिघांपैकी महिलांसाठी सर्वात चांगलं असणारं पद कोणते या संदर्भातली माहिती तुम्हाला कशी वाटली, काय वाटली आणि अजून तुम्हाला कोणत्या प्रकारची इन्फॉर्मेशन मित्रांनो आवश्यक टीम इग्नाइट करून नक्की ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.